नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्यासोबत आज एकता आहे. आता हसत हसत रेस्क्यू चालला आहे, कारण जागा बघू शकता, माग पडता पडता राहिलो आम्ही. बघू आता कशात कुठे साप बसलाय. ते प्रयत्न करत होते साप पकडायचा, त्यांना काही जमलं नाही. मग आपण आलो. एकता आपल्याकडं ट्रेनिंग घेतात, प्रशिक्षण घेतात. आजचा त्यांचा काय अनुभव असणार आहे आपण बघूया व्हिडिओमधून. त्यांना काय वाटतंय ह्या कॉलवर, कारण आम्ही तर अवघड अवघड सिच्युएशन आम्हाला माहिती आहे, पण जे नवीन शिकायला येतात त्यांच्यासाठी प्रत्येक अनुभव हा एक वेगळा असतो, नवीन असतो, काहीतरी शिकण्यासारखं असतं त्याच्यामध्ये. आता तिलाही ते काय शिकायला भेटतं ते तुम्हाला सांगणारच आहे पुढे, आणि ती कशा पद्धतीने रेस्क्यू करते ते मलाही पाहायचंय. मी उत्सुक आहे ते कशा प्रकारे साप पकडते ते पाहायला. <laughs> हे बघा, हे असं घसरतो आम्ही.
चप्पल आहेत आमच्या पायात.
अरे दिसतोय का दादा?
हो, आता दिसतंय का साप?
बापरे बापरे, किती खोल आहे हे, खूपच खोल आहे. किती खोल असेल हे?
जास्त खोल नाही.
नाही ना, इथूनच आता ह्या साईडला पायात जातो डायरेक्ट खाली. बघा कसं कसं सिच्युएशन असते तिथं. बघा इथून पाय सटकला की डायरेक्ट थोबडवर पडतं पुढं. सगळा चिखल गाळ, त्याच्यामध्ये यांचं काम चालू, सापाला पाहून काम थांबतं डायरेक्ट. लोक घाबरतात काम करायला. मग तिकडे बघा ते एक त्याच्या हाल बघा, तिला म्हणलं होतं आज शूज घालून ये, बघा ती चप्पल घालून आली तर तिचा हाल बघा तिकडे. घाबरत घाबरत चालली एकदम. घाबरायलाच पाहिजे अशा ठिकाणी. तर सापाची नाही पण हे असं पाय बी घसरायची लई भीती वाटते.
पूर्ण पाय भरतात.
पाणी आलतं इकडे पाणी. त्यामुळे.
हळू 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 तिला हात दे.
थांब, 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 थांब.
काय रे, होय, कस काय पडली? इथं पडली बघा, इथं पडली आणि आता मला पाडायचं म्हणते.
व्हिडिओ काढायला पाहिजे होता. पडले तेव्हा.
काय रे, शूज किती ब्रँडेड घातलाय रे तू, बाप, आरपार दिसते सगळं.